नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आलेले आहे मी राधिकाताईसोबत राधिकाताईच्या शेतात. बघा त्यांनी किती शेवग्या शेंगा तोडल्यात. कुणाला तोडल्या हो?
तुलाच तोडलाय, घेऊन जा जाताना भाजीला.
बाई एवढ्या बास का?
एवढा बास होतील, लागला तर अजून घे.
हा का? या आहेत राधिकाताईच्या सासूबाई. इकडे या नानी. आणि माझ्या सासूबाईची मैत्रीण. तुमची मैत्रीण कुठे लावली हो? कुठे गेल्या?
गेल्या गावाला.
तुम्हाला सांगितलं का बरं गेल्या?
गेल्या फिरायला.
यात्रा आहे ना ग?
यात्रेला.
यात्रा आणि बड्डे होता ना घरी. मग आणखीन काय म्हणता राधिका ते लय भारी वाटते बाई तुमच्या शेतात येऊन.
मग शेत असतात कशासाठी?
कशीच ती
हिरव हिरव का नाही?
हा, काय रे बी दिल्यात बरं का मला त्यांनी, दोनच दिल्यात पण.
ए, आता झाड आहे, घेऊन जाय. तो पुढच्या झाडाला चाल, इथल्या झाडाला नको घेऊ.
हा का? बरं बरं.
पुढच्या झाडाला चाल.
त्या घरच्या खायचंय, लोकांचे कुठं राहायचंय, अशा गप्पा होत.
<laughs> मग न ग.
पाहिलं असतं एका गाणं आला घरापर्यंत.
हा, एखाद्याने जर व्हिडिओ पाहिला तर
भांडायला तुमच्या आंब्याचे कैऱ्या गोड आहेत का हो?
खाऊन पाय ना. आंबट आहे, आंबट आहे जराशा.
जराशा म्हणजे मध्यम असले तर एक दोन नेते मी.
खाल्ल्यावर काय पिकल्यावर आंब गोड लागत.
त्या आजीच्या आंब्याच नेलती काल, तर त्यांची लय गोड लागली.
व्हिडिओ
येऊ द्या हो, मला काही आज कंटेनच नाही. ही मका ह्याला केली काय तुम्ही?
गायला गेली बाई.
आव बी बी केलं काय?
काकीला घे घे, काकीला घे, काकीला आता ती
ते ते सागर काकाला बोलवते, लय भारी माहिती देते ते कारखान्याची. घे ना माहिती.
कारखान्याची काय?
हा, कारखान्याची मस्त माहिती देते.
येते का काकी?
हा, नाही तर शेताची. हो सागर, इकडे या. ते शेताची जरा माहिती द्या तुमच्या.
काय झालं?
आणि ते माझं डिलीट ना.
कसली माहिती?
बाबा काय नाही, या इकडे. या मकाची कणस कशाला वाळू घातले सांगा.
या इकडे या.
काय काय माका काय?
ही मकाची कणस कशाला वाळू घातले?
नाही, तुम्ही गहू कसा पेरला, कसं काय केलं, कसं किती उत्पादन काढलं, काय शेताचं सांगा तिला थोडस माहिती.
गप आहे.
परवडलं नाही,
आमचं उत्पादन कमी झालं, जास्त नाही झालं.
हा का?
सांगा.
परवडलं नाही सांगा.
आता हिला माहिती नाही, सांगा ना. सांग.
नाही ना, पण तुम्ही दिसू राय तुम्ही तिला.
सांग, जाऊ द्या, हे मकाचं सांगा आपलं या.
गायवाली बाई ती आहे, मकाचे चांगलं सांगा ना. आता हे दाणे कसे काढणार काकी तुम्ही?
हा.
दाणे का हे कमी आहे मग ती हाताने सोडून काढेन.
दाखवा सोलून.
हा, जास्त जास्त असते तर मग ए, मला काय नको नको.
हा, आव लय छान दिसत. चला.
हा, छान दिसते तशी.
मग सांग आता.
हे असे आमच्याकडनं यंत्र आहे, पण आता ते कुठं ठेवले आजीने.
मोठ्याने बोला ना जरा.
कसं दिसतंय?
लय छान दिसतंय.
ती ती बाई तिला घेती, लय भारी बोलत डांगणी.
<laughs> त्यांचं बाळ. <laughs>
ते यंत्र कुठे गेलं काय नाही.
ते यंत्राने काढतात त्याचे दाणे.
हा, आता मग मला थांब यंत्र
दाखवा कसलं असतं तर. आणि हे ह्याचेत का काय म्हणतात आपलं, चाळून गहू खाली निघलेले.
आजीने. हा, गहू चाळून खालचे जे आहे ना उकलेर मधले ते आजीने का ते हे कुठे ठेवले?
बाळ मुलगा आहे का मुलगी हो?
मुलगा.
आणि उघडच का म्हणून ठेवलं त्याला?
गरम होत आहे ना.
किती दिवस झालं?
3 महिन्याचं. कुठे गेलं काय नाही ते यंत्र.
कसलं असतं यंत्र आता?
आणि ते ग्लास राहतोय, ते ग्लास ते फिरवायचं त्याच्यात. असं मग त्याच्यात घालायचं कनेक्शन, फिरवायचं.
अगं बाई, आमची स्वीटी कुठं गेली असन?
कोणती स्वीटी?
आमची मांजर.
पिल्लू येईल नाहीच.
पण राहीन का? वाघ नेते का?
बारीक आहे, छोटे.
बघते मी विचारून. पण तिची मम्मी पासून लांब राहिल्या होती, येड्यावानी करीन का? तिची मम्मीची ना आमच्याकडं.
नाही नाही, तिच्या मम्मी देखत काल न्यायचं. त्या आजीने ग्लास कुठे आला काही नाही बाई.
तुमची
याचा तो मका साळायचा. मला चारायला काही नाही.
चला ना, मी तुमच्यासोबत चारा काढू लागा येते. थांबा थांबा, मला दाखवा ना यंत्र, लोक बघतील तरी कसं असतं.
काकी दाखवा ना.
हे एवढं नाही ना, इथं पसारा हे 65 पसारा नाही यायचा.
बरं चला.
नाही नाही.
तुम्ही रूम मध्ये चूल केली?
हा.
काय करता चुलीवर?
हे बघ किती पिल्लू आलं बाहेर ते.
ये ये बाई, आमचे तुमच्या मांजरी बघितल्या, आमच्या स्वीटीची आठवण येते बाई. लय जीव लावला होता बाई बिचारीला.
ते गेले ना
एम पिऊन आणली होती माझी.
तिकडून.
मग तिकडं 2 वर्ष सांभाळून.
पळाली नाही ना, आहे ना गं?
नाही अगं, गुटगुटीत झाली बरं
हा गेली.
हा, मी पाहिले काल का परवाच पाहिले, चांगले फुगेले.
डुल्लू. डुल्लू डुल्लू चालत.
<laughs> चला मॅडम फिरायला यायचं का? का स्वयंपाक करायचा आहे?
आज फक्त अवतार नको टाकू.
गाडी ते ना.
ए राधिका, हे राधिकाचं काढ बाई, तिचं गाऊन बिऊन चांगलं आहे ते काही नाही.
झडा. <laughs>
हा ना, माझे नको माझं.
चला ना, कुठं काय घास काढायचं तुम्हाला?
तिचं नाव
हा, घेतलं घेतलं व.
नवीन त्याचं आंब.
त्याचं नाव काय ठेवलंय? साईराज. बाई, मम्मी उघडच घेऊन फिरती ग लेकराला.
अरे इकडं बघ, इकडं बघ.
तो मान धरायला लागलाय 3 महिन्यात.
त्याच्या आईने तस्तीच नाही घेतली, ते धरले त्यांनी त्याचीच म्हणता लवकर.
हा ना, लय गोड दिसतंय. पण त्याला लय उघड ठेव जाऊ नका. असं पातळ कपडा नाही का सुतीवाला, ते तरी गुंडाळून देत जा. असं हवाला नको आणि जाऊ बाहेर, नाही का हो?
बारीक केला.
हा ना, हवा लागल्यावर उग हे गरम असलं तरी असं सुती कपडा आहे ना, ते खाली गुंडाळ्याला, ते अंगावर टाकायची वेगळीच करायची आणि खाली बांधायची वेगळी. आणि कधीच चुकून तो खाली बांधायचं ना, हे होऊन द्यायचं नाही, तोंडाकडे येऊन द्यायचं नाही.
अशी मान धरू.
असं
ते बाई इकडंच मान धरतोय ते तिकडं
ते पाहतय माणसांना, बोलतय, ते कळायला लागले त्याला.
तर बोलतात ना तुम्ही त्याच्यामुळे तिकडे पाहतात.
हा होय, आताचे पोरं कायच म्हणजे ऍडव्हान्स व्हर्जन, एवढे एवढे नाही तर समजत सगळं.
पाहतोय पण अशीच मान जास्त धरतोय, अशी करायला म्हणजे ती चोळून पाय दुखत काय अशी इकडून, नाही तर मान.
हा.
येड्यान
वर्षा,
हा,
चोळायला चोळतो मी रोज तेल लावताना, पण मग नाही
हे आंब्याला कैऱ्या, शेवग्याला शेंगा.
अहो मला ना शेवग्याचे पानं नाहीत का, त्याचे शेंडे शेंडे तोडून न्यायचे.
शेंडे नको तोडू. ते फुलं येतील चांगले, शेंगा येतील.
हा का, म्हणजे कवळे कवळे पानं, शेंडे नाही तोडले तरी.
पानं ना, हा मग पानं, हा पण पानं सध्या फुलं लागलेत ना.
हा. बरं राहू द्या मग. मग म्हणलं होतं शेवग्याच्या पानाचे मला धपाटे करायचे.
हा, ते त्याच्यात दाखवते राधिका, दाखव ग तिला.
इकडे.
ते शेवगांचे दाखव चांगले.
अहो मला ना रेसिपी करायची होती शेवग्याच्या पानाचे धपाटे.
मग आता नाही पान बघते मी जाऊन, एवढे मस्त नाही असे लसलशीत मग असले का मी सांगल तुला.
आहे ना काकी?
बरं बरं,
फक्त माझ्या मागे येऊ नका.
नको, मी इकडे चालले तिला पाहिली.
घेतली बाई कैरी मी एक दोन घेते.
वरती मग कसं ते जाताना गपचूप काय
काय काय
गपचूप करायचं काढायचं ना
काय नाही म्हणत मी त्यांच्या तिकडं तोडून ये. त्यांना लय मजा वाटते बोला ब्लॉक मध्ये यायला.
अगं वर्षा नको ना.
आहो या की घेत की काय शरम अरे.
हे बघ तुझ्यासाठी काय रे
द्या. कुणाच्या आंब्याचेच बाई मॅडम? तुमचेच का?
काकीच्या आंब्याचे. होय,
हा का?
आंबे शेवगा भरपूर आहे.
हा हा, या आजीबाई तिकडे येतात, नानीबाई फिरत आहे बा रस्त्याला.
इथं पाहिलं का दुसरं झाड
यो विहिरीला पाणी बाई यांच्या कसं सोडलंय, पण अंधारच दिसतोय. होय.
किती पाणी येतं तिकडं.
आता त्याच्यात बोलायचं नाहीये.
यस मॅडम, मी नाही शूटिंग घेतली. आता रिकामं रिकामं झालं यार सगळं. आले बाई दोघी जणी जोडी सासू जावा जावाची फिरून.
आता नाही करमणार.
असे भारी दिसत बंगले इकडून. हा हा, नाही रेसिपी करायसारखी पानच नाही येत.
बारीक आहे. शेंगा नाही का का गं?
हाईत बाई अगोदर चिरून ठेवलेल्या बाई शेवग्या शेंगाला ह्यांच्या किती शेंगा आल्या तर लदूनच गेल्या तर.
अगं तुला न्यायचे असतील तर ने.
मार्केटमधून आणलेलं कट करून ठेवलेलं तर ह्याच येत आणि उद्या भाजी होऊन ते मग उद्या त्याच्या उद्या नेईन आणून येऊन नेईन.
मग
मग काय आणखी नवं जुनं मॅडम?
नवई नाही जुनही नाही आज.
असंच फिरत आता.
असंच फिरतोय.
या नानी बाई इकडं. आजी नानी कुठं गेलती बाई जोड जावा जावाची? लांब लांब पळू नका दोघी बी, इकडे या जरा. जाऊ बाई जाऊ बाई.
त्याला काल
कुठे गेल ते सांगा.
गेलतो फिरायला मंदिरात.
कुठं? लईच मजा आहे बाई जावा जावाची आज तर जोडीने जावा जावा फिरायला.
आणि तुमचं काय हाल आहे बाई? काय करावं, तुमचं काय हाल आहे?
आमचे काय हाल इथं वय.
होय.
जाऊ बाई दोघी जणी जाऊ जाऊ बाई फिरायला गेलते. कुठे गेलत्या?
वरती.
कुठं वरती?
हा तुझे करून मी बसते खाली बस.
हा बस आता काय झालं हो? थकले काय?
अगं निबरच नाही लागत.
मी बरंच शोधू राहिले.
लय शेंगा आल्या तर आजीच्या शेवग्याला.
हा.
गावरान शेवगा ना आजी? काय म्हणतात तुमच्याकडे याला?
आमच्याकडं काय म्हणतात कोणाला माहिती.
काय करायचं देवाने बसले.
<laughs>
मला लागला एकदम.
हा का? लय पटपट चलत आणलं वाटतं ह्या जाऊ बाईनी.
हे जावं लय बळ आलंय, पटपट चालत ते. आणि ते जावायला फार वाळत चाललेत ना.
हा.
अगं का आताच्या पुढच्या असेल तर त्या पाय नाही तर मग निबार झाल्यावर देता येते.
कुणाला?
वर्षाला.
मला ना ग, मला लागल्यावर नेते. आमच्या घरी आणलेले आहेत आणखीन. एकदा भाजी होईन, परत 4 दिवसांनी येऊन मी घेऊन जाईन, हाताने तोडून नेईन.
मी बाई
एक अन दोनच आहे इथं.
तुमचा घास लय भारी आला आजी, हिरवागार.
मीच भारी आहे, घास का नाही भारी आहे?
हा, काय म्हणा म्हणा, डबल काय म्हणले?
म्हणलं मीच भारी आहे तर घास का नाही भारी आहे अजून?
मग भारी माणसाच्या घरी भारीच असतंय, हाय का नाही? आणि केवढं काम करते तर आम्हाला होत नाही तेवढं बाई, मग भारी कसं काय नसते? ऍक्टिव्ह आजी बाई.
Active active.
हम्म.
लसूण आहे, घास आहे आणि ऊस आहे. घे इकडे.
फार घरी कोणीच नाही तिकडे.
कुठे
छोट्या गेलो होतो, छोट्या मेडिकलवर.
नाही नाही, कुठे गेले छोटे तेच म्हणते.
आणि मग ते एवढे ताई आली ते एवढी पार घरदार अख्खी गेली तिकडे.
बंगल्यात का?
आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत.